नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाडीबीटी मार्फत दरवर्षी लकी ड्रॉ करून आपण ट्रॅक्टर, पावर टिलर किंवा कांदा चाळ यासारखे आपण अनुदानचे फॉर्म म्हणजे भरत असतो आणि त्याच्यामध्ये आपण फॉर्म भरून बरेचसे आपण लाभ घेत असतो. तर यावर्षीसुद्धा आपण फॉर्म भरून आणि लाभ घेणार आहोत. परंतु काय शासनाने 10 वर्षापासून त्याचे जे अनुदान म्हणजे आपण जे कांदा चाळ बनायला पहिले समजा 1 लाख लागायचे, तर आता लोखंड किंवा मजुरी आणि इतर खर्चामध्ये वाढ झाली असल्यामुळे याचे बजेट हे लांब जात होतं. परंतु आता महाराष्ट्र सरकारने 10 वर्षापूर्वी म्हणजे 10 वर्षाच्या नंतर या ज्या बजेटमध्ये वाढ केलेली आहे आणि जी बजेटमध्ये वाढ आहे, ट्रॅक्टर असो, कांदा चाळ असो किंवा पावर टिलर याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे याच्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पहिले ट्रॅक्टर घेण्यासाठी ओपन OBC या शेतकऱ्यांसाठी पहिले 75,000 रुपये या 20 HP ट्रॅक्टरला दिले जात होते, परंतु आता त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता 1,60,000 रुपये इतकी ही वाढ करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आपण खुल्या अनुसूचित जमाती आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना पहिले ट्रॅक्टर घेण्यासाठी 1 लाख रुपये दिले जात होते, आता त्याच्यामध्ये 2 लाख रुपये एवढी वाढ करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच तुम्ही कांदा चाळ हे पहिले बनवत होता, तर तेव्हा 25 टनला 7,000 रुपये म्हणजे 7,000 रुपये एवढे अनुदान दिले जात होते. तर म्हणजे 7,000 रुपये पुरा एक भेटत होतं, तर साडेतीन प्रति म्हणजे 7,000 रुपये होते, प्रति टनाला 3,500 रुपये आपल्याला एवढं अनुदान भेटत होतं. परंतु आता त्याच्यामध्ये 25 टनाला 5,000 रुपये प्रति टन एवढं अनुदान हे देण्यात आले, म्हणजे जाहीर केलेलं आहे, नोटीसमध्ये आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> तसंच कांदा चाळ तर शेतकऱ्यांना बरेच शेतकरी मोठे असतात आणि त्यांना 25 टनापेक्षाही अधिक ही कांदा चाळ बनायची लागत असते, बनावं लागत असते. तर त्याच्यामध्ये 25 टनापरता मोठी ज्या शेतकऱ्यांना 500 टनाची कांदा चाळ करायची आहे तर त्या शेतकऱ्यांना 4,000 रुपये प्रति टन या असं अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, 500 टनाहून अधिक काही शेतकऱ्यांना जास्त कांदा भरत असतात किंवा साठवत असतात, त्यांना 1000 टन ज्यांना कांदा चाळ करायची आहे तर त्या शेतकऱ्यांना 1000 टन जरा कांदा साठवायचा असेल तर त्या कांदा चाळ बनवण्यासाठी तुम्हाला 3,000 रुपये प्रति टन या कांदा चाळला असं तुम्हाला प्रति टन 3000 रुपये असे भेटणार आहे. तर त्याचनंतर आपण जे पावर टिलर घेतो मित्रांनो, पावर टिलर घेताना शेतकऱ्यांना पहिले पावर टिलर हा घेताना अल्प घेताना 8 HPसाठी 75,000 रुपये दिले जात होते, परंतु त्याच्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. 1 लाख रुपये हे अनुदान स्वरूपात आपल्याला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी किंवा OBCसाठी पहिले 65,000 रुपये हे अनुदान भेटत होतं, आता ते 80,000 रुपये म्हणजे 80,000 रुपये 8 HPला भेटणार आहे. तर अशाच या आपल्या यूट्यूब चॅनलवर असेच व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ शासनाचे जे GR आलेले आहे किंवा शासनाच्या ज्या योजना आहे या आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की मिळत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, हे जे तुम्हाला जे मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांनी फॉर्म भरले होते, तर फॉर्म भरेल होते, परंतु ते 19 एप्रिलला हे म्हणजे एक्सपायर झालेलं आहे. त्याची डेट एकच वर्ष असतं, एक्सपायर झालेलं आहे. तुम्ही आता नवीन मेच्या महिन्यामध्ये हे फॉर्म चालू भरायला सुरुवात होणार आहे, जेणेकरून तुम्ही ट्रॅक्टर, कांदाचा किंवा अन्य प्रकारची जे योजना आहे त्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि हे फॉर्म भरून जरा तुमचा लकी ड्रॉमध्ये नंबर जरा नाव जर आलं किंवा मॅसेज आला पुढं चालून तर तुम्हाला याचा लाभ नक्की भेटेल. आणि जे अनुदानाची जी टक्केवारी आहे जी 10 वर्षाच्या नंतर वाढलेली आहे, तर शेतकऱ्यांसाठी तुमची खूप आनंदाची गोष्ट आहे. नक्की याचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद.